नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर येथे गोरक्षक, गोसेवक आणि गोशाळा संचालकांचा मेळावा अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडला. गोशाळा आणि गोरक्षकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पालकमंत्री तथा पशुसंवर्धन खात्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे प्रयत्नशील आहेत. येणाऱ्या निवडणुकीनंतर पशुसंवर्धन खात्यामार्फत 25 लाख रुपयांचं अनुदान तालुक्यातील गोशाळांना देण्यात येईल. तसेच गोरक्षकांवर चुकून काही गुन्हे त्यांच्यावर पडले असतील तर गोरक्षण करताना काही गुन्हे झाले असतील तर SP यांच्याशी बोलून त्यावर सकारात्मकतेने पाऊल उचलून तोडगा काढण्याचं आश्वासन नामदार विखे पाटील यांनी दिलंय. महाराष्ट्रात दुधाचं उत्पादन सर्वात जास्त असल्यानं नगर जिल्ह्यात गायींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. नगर जिल्ह्यातील एकही गोशाळेचं काम पैसा अभावी थांबू नये, एकही गोरक्षक कामापासून वंचित राहू नये, एकही गाय कसायाला जाऊ नये असं प्रतिपादन महाराष्ट्र गो सेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी केले. नगर संभाजीनगर रोड, पोखर्डी शेंडी, तालुका नगर येथील साई आनंद लॉन येथे गोशाळा संचालक, गोरक्षक, गोसेवक, गोपालक आणि सामाजिक कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास अहिल्यानगर जिल्ह्यातील 70हून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र गोसेवा आयोग अध्यक्ष शेखर मुंदडा, पुणे अखिल भारतीय कृषक सेवा संघ मिलिंद एकबोटे, महाराष्ट्र गोसेवा आयोग पुणे सदस्य संजय भोसले, महाराष्ट्र गोसेवा आयोग अमरावती सदस्य डॉक्टर सुनील सूर्यवंशी यांनी मेळाव्यास मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी शेखर मुंदडा, महाराष्ट्र गोसेवा आयोगाचा अध्यक्ष. तसेच मिलिंदजी एकबोटे इथे आहेत, संजय भोसलेजी आहेत, सुनील सूर्यवंशी आहे. आज नगर जिल्ह्याची गोसेवक, गोशाळेचे ट्रस्टी आणि गोरक्षक यांची स्पेशल एक मीटिंग आपण आज इथे बोलवली, कारण की बरेच प्रश्न हे नगर जिल्ह्यातून येत होते, गोरक्षणाच्या बाबतीत असतील, गोशाळेच्या बाबतीत असतील. आज खूप चांगल्या पद्धतीने ही 2-2.5 तास चर्चा इथे झाली आणि सगळ्यांनी आमच्यावर पूर्ण विश्वास दाखवला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना पूर्णपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू. तसेच इथले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, जे या पशुसंवर्धन खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं. इवन त्यांनी पण संवाद साधला की गोरक्षकांचे प्रश्न असतील, गोशाळेचे प्रश्न असेल, आपण लवकर मार्गी लावू. या इलेक्शननंतर सगळ्यात आधी काम पशुसंवर्धन खात्याचं काय होईल तर ते अनुदान वाटपाचं काम होईल. ज्या ज्या लोकांना 25 लाखाचं अनुदान प्रत्येक तालुक्यातल्या एक गोशाळेला मिळालेलं आहे, त्याचं अनुदानाचं निश्चित आम्ही काम येणाऱ्या इलेक्शननंतर लवकरात लवकर करू. गोरक्षकांचे जे काही प्रश्न आहेत, माननीय विखे साहेबांनी सांगितलं की जर काही गुन्हे चुकून त्यांच्यावर पडले असतील, झाले असतील किंवा गोरक्षण करताना काही गुन्हे झाले असतील तर त्याच्या बाबतीत ते सकारात्मक पद्धतीने पाऊल उचलून इथल्या लोकांशी, SPंशी बोलून निश्चित याच्यावर तोडगा काढण्याचा पण प्रयत्न त्यांनी करण्याचं आज आश्वासन आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये खरं सांगायचं तर अख्ख्या महाराष्ट्रात जर गाईचं उत्पादन दुधाचं सगळ्यात जास्त कुठं होत असेल तर ते नगर जिल्हा आहे. आणि या अशा नगर जिल्ह्यामध्ये गायींची संख्या पण, जर दूध जास्त आहे तर गायींची संख्याही नगर जिल्ह्यात जास्त आहे. त्यामुळं ह्या जिल्ह्याकडं आम्हाला स्पेशल असं लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून या जिल्ह्याच्या बाबतीत मी असं सांगेल की एकही गोशाळा पैशासाठी थांबली नाही पाहिजे, एकही गोरक्षक त्याच्या कामापासून वंचित नाही राहिला पाहिजे आणि एकही गाय ही कसायला नाही गेली पाहिजे. या बाबतीत येणाऱ्या काळामध्ये आम्ही काम करू. धन्यवाद.
गोहत्या मुक्त अहिल्यादेवी नगर जिल्हा हे एक उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्टासाठी, या स्वप्नासाठी आज या ठिकाणी मिटिंग झाली. नगर जिल्ह्यातील सर्व गोशाळा चालक आणि गोरक्षक या मिटिंगला उपस्थित होते आणि या सर्वांनी गोरक्षणाच्या क्षेत्रामध्ये आणि गोपालनाच्या क्षेत्रामध्ये फार चांगलं काम केलेलं आहे, मन लावून कष्ट केलेले आहेत. तर सर्व गोशाळा चालकांचं आणि गोरक्षकांचं अभिनंदन करणं हे आवश्यक आहे. या भूमिकेतून या मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. या प्रसंगी सर्वांची एक सामुदायिक भावना होती की आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी गोरक्षणाच्या या चळवळीसाठी खूप चांगलं सहकार्य दिलेलं आहे, खूप शक्ती दिलेली आहे. याबद्दल राधाकृष्ण विखे पाटलांची बद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त या कार्यक्रमामध्ये केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकशाहीचा जो उत्सव संपूर्ण देशभर चालू आहे, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आमचे गोशाळा चालकसुद्धा त्या मतदानाच्या कर्तव्य पालनामध्ये आघाडीवर राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या कार्यक्रमामध्ये चांगली चर्चा आणि चिंतन झालं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.